शुभम महाराज वाघमारे, बाबांचे सेवक शुभम महाराज वाघमारे. श्री गुरु सारिखा स्थापना, इतरांचा लेखा कोण करी, या श्री ज्ञानशोक्तीप्रमाणे सद्गुरू श्री ब्रह्मलीन श्री गुरु साखरे महाराजांच्या कृपा आशीर्वादाने हा प्रथम पुण्यतिथी महोत्सव या ठिकाणी साजरा साजरा होत आहे.
इन्स्ट्रुमेंटल म्युझिक असते स्वागताचं. बारीक आवाजात चालू राहू द्या ना बॅकग्राऊंडला. यूट्यूबला असते, यूट्यूबला.
पुढचे शरद महाराज, बाबांच्या शेवटच्या काळामध्ये आमचे शरद महाराजांनी फार सेवा केली. आम्ही त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्या शेवटच्या काळामध्ये शरद महाराज हे स्वतःच महाराजांच्या सेवेमध्ये असायचे. फार निस्सीम भक्त आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. हरिभक्तपरायण नैतिक महाराज. या. हे सर्व साखरे महाराजांचे हे आश्रमामधील निष्ठावंत सेवक आहेत. हे सर्व आपल्याला गुरुस्थानी आहेत. म्हणून या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करणं हे आपलं अगत्य आहे, कर्तव्य आहे. आता विठ्ठल महाराज या ठिकाणी संस्थेचे सभासद असलेले श्री मुके मामा, त्याचप्रमाणे अनिलराव शिवाळे, श्री तुकारामजी बाजड, हरिभक्तीपरायण अवकळे बाबा, हे सर्व सभासद मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आश्रमाच्या या सर्व सभासदांनी या ठिकाणी बाबांचे सेवक श्री बाळू शिंदे यांनी समोर यायचंय.
सगळेजण टाका एक एक. रुमाल द्या. सर बोला, सर. सरला बोलायला लावा. एक हार काढून द्या यातला हार द्या मला काढून. जाऊ द्या. उठू नका. झाला एक शेवटची संस्थेची सभासद मंडळी या ठिकाणी पूजनीय महाराजांचं या ठिकाणी स्वागत करत आहे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. भगवान सद्गुरु साखरे.
वैभव कुठे आहे? बाबा तुला बोलायला लागतं ना इथं. इथे महत्वाचं होतं बोलणं आहे. अरे काय इथे सगळं इथं बोलायला पाहिजे होतं. एवढा मोठा उत्सव झाला तर 2 मिनिटं इतक्या गावांनी सहकार्य केलं, अमुक झालं.
यानंतर या ठिकाणी पंक्ती धरायच्या आहे. काही क्षणात या ठिकाणी प्रसाद वितरण होत आहे.
काय सांगू? बोला तुम्ही, बोलावं माहिती आहे. नाही हो, एवढी पब्लिक जमा लागते तिथे.
जेवायलाच असतो ना आता, प्रसाद घेऊनच जाणार सर.
एका मिनिटाचा 5 मिनिटाचा समोर यायचं ना, त्याला क्लिप होते का? कुठे वैभव महाराज बोलत असते म्हणून मी आलो नाही.
आता बोला ना तुम्ही, काही अडचण
आता काय नाही ना. का सगळं लोक या म्हणून तुम्ही प्रसाद घेतलं म्हणून हो मस्त बोलते.
काय करत बोलावं
महाप्रसादासाठी आपण तिकडे नियोजन केलेलं आहे.
कृष्णाय वासुदेवाय.
हा, बोल ना.
ऐका, महाप्रसादासाठी आपल्याला
चटई सुद्धा द्यायला, चटई काढून.
इथे नाही बसायचं.